पालघर जिल्ह्यातील सफाळे माकणे ग्रामपंचायत हद्दीत सफाळे भागातील हिंदू नागरिकांना एकत्र करून येशूची पूजा प्रार्थना करायला लावणाऱ्या व ख्रिश्चन धर्माचे हिंदूंना महत्त्व पटवून देऊन ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या काही महिला पुरुषांना माकणे गावातील नागरिकांनी या गावातून शुक्रवारी दुपारी हाकलून लावले आहे. येशूला मानणारे हे लोक रात्री अपरात्री माकणे गावातील कामधेनू बिल्डिंगच्या बाजूला तंबू ठोकलेल्या एका जागेत या भागातील नागरिकांना एकत्र करून पूजा अर्चना करत असल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. अखेर शुक्रवार दिनांक 23 मार्च 2023 रोजी सर्व गावकऱ्यांनी मिळून रात्री अपरात्री पूजा अर्चा करून हिंदूंना ख्रिश्चन धर्माचे महत्त्व पटवून देणाऱ्या व हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या लोकांना गावातून हाकलून दिले आहे. हे सर्व लोक दुसऱ्या गावातील होते. तसेच या ठिकाणी चर्च किंवा मंदिर नसताना देखील ग्रामपंचायत किंवा प्रशासनाची परवानगी न घेता आचारसंहितेचा भंग करून लोकांना एकत्र करणे गुन्हा असताना देखील माकणे गावात असे प्रकार घडत आहेत. Times 9 Marathi news network, Palghar जिल्हा प्रतिनिधी विजय घरत.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.